चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही असं म्हणत अनेक जीवन प्रसंगांना शब्दस्वरांनी सजवत सलील कुलकर्णी आणि संदीप खरे यांनी गडहिंग्लज वासियांची सायंकाळ रम्य बनवली. गडहिंग्लज नगर परिषदेनं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत तिसऱ्या दिवशी ही शब्दसुरांची मैफिल पार पडली.
गडहिंग्लज नगर परिषदेची लोकशिक्षण व्याख्यानमाला सुरू आहे. बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या मैदानावर या व्याख्यानमालेत तिसऱ्या दिवशी आयुष्यावर बोलू काही हा संगीतमय कार्यक्रम सादर झाला. प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी व्याख्यानमालेच्या आयोजनाची माहिती दिली. तरुण भारतचे पत्रकार जगदीश पाटील, शिवराज विद्या संकुलचे दिग्विजय कुराडे यांनी मनोगत व्यक्त केली. मुख्याधिकारी स्वरूप खारगे यांच्या हस्ते गायक संगीतकार सलील कुलकर्णी, संदीप खरे, आदित्य आठले यांच्यासह सहकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सलील कुलकर्णी आणि संदीप खरे यांनी कविता, गाणी, लावणी आणि काही धम्माल किस्से सादर करत रसिकांना खिळवून टाकलं. गर्दी असते तिथं दर्दी नसतात आणि जिथे दर्दी असतात तिथे गर्दी नसते. मात्र गडहिंग्लजमध्ये गर्दी आणि दर्दी दोन्ही बघायला मिळाली. दमलेल्या बापाची कहाणी, मन तळ्यात मळ्यात एवढेच काय, जेव्हा नसतेस घरी तू यांसारख्या गाण्यांनी रसिकांच्या मनाचा ठाव घेतला. चिमुकल्यांसाठी गायलेल्या अगोबाई ढगोबाई पप्पा रॉंग नंबर लागला या गीताला चांगला प्रतिसाद मिळाला. कोणत्याही कार्यक्रमात प्रेक्षकांच्या टाळ्या हेच कलाकाराचं बळ असतं अशी भावना सलील कुलकर्णी यांनी व्यक्त केली. या संगीतमय कार्यक्रमाला गडहिंग्लजवासियांनी मोठी गर्दी केली होती.